मित्रांनो, तुम्ही कधी अशा ठिकाणी गेला आहात जिथे निसर्गाचे सौंदर्य आणि देवाचा आशीर्वाद एकाच वेळी मिळतो? आज आपण जाणार आहोत मोठा देव डांग येथे. मोठा देव म्हणजेच डोंगर आणि जंगलाचे रक्षण करणारे दैवत. अनेक जण त्यांना डोंगर्यादेव किंवा कंसारा गडी म्हणून ओळखतात. हे देवस्थान भिल्ल, कोकणी आणि वारली या आदिवासी समाजाचे मुख्य कुलदैवत आहे. येथील संस्कृती आणि श्रद्धा निसर्गाशी जोडलेल्या आहेत. असे मानले जाते की त्यांची शक्ती खूप मोठी आहे. ते नवसाला पावणारे देव आहेत आणि म्हणूनच त्यांना आदराने मोठा देव म्हटले जाते. मोठ्या देवाचा प्रवास मार्ग नाशिक, वणी किंवा सापुतारा मार्गे डांग जिल्ह्याच्या आहव्या तालुक्याकडे प्रवास करावा लागतो. हा प्रवास खूप सुंदर आहे. घनदाट सागवान जंगल, वळणावळणाचे रस्ते आणि थंड हवा. प्रवासातच भक्तीचा आणि शांततेची अनुभूती येते. इथे येणाऱ्या अनेक भाविकांचे म्हणणे आहे की मोठा देव त्यांच्या अडचण दूर करतात, रोग बरे करतात आणि नोकरी व्यवसायात यश देतात. येथे पारंपरिक पद्धतीने पूजा केली जाते. नवस फेडताना अनेक भक्त कोंबडी, बकरे यांचा नवस फेडतात, जो आदिवासी परंपरेनुसारच असतो. तसेच नारळ, अगरबत्ती, नवीन वस्त्र अर्पण केले जातात. मोठ्या देवाच्या दर्शनासाठी सकाळची वेळ उत्तम असते. रविवार आणि सणाच्या वेळी इथे प्रचंड गर्दी असते. देवस्थानाच्या परिसरात सामान्य सोय उपलब्ध आहे, पण उत्तम निवास आणि भोजनची व्यवस्था सापुतारा किंवा आहवा येथे उपलब्ध आहे. जंगलाचा परिसर असल्यामुळे पाणी आणि प्रथमोपचारचा किट सोबतच ठेवा. तसेच देवस्थान परिसरात स्वच्छता राखणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, मोठा देव डांग हे फक्त मंदिर नाही, तर ही निसर्गाची, संस्कृतीची आणि श्रद्धेची अद्भुत गाथा आहे. एकदा तरी या पवित्र ठिकाणी भेट द्यायलाच हवी. जय मोठा देव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढील भागात आपण सापुताराविषयी संपूर्ण माहिती घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.